हे जे आंदोलन आपण बघत आहात ते एका कुटुंबियांना न्याय मिळवून देण्यासाठी आलापल्ली शहरातील संपूर्ण नागरिकांकडून एकत्रित होऊन या ठिकाणी चक्काजाम आंदोलन करण्यात आलेले आहे. त्या कुटुंबियांना न्याय मिळावा म्हणून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नागरिकांकडून एकत्रित. सामाजिक कार्यकर्ते गणपत तावाडे यांचे अपघाती निधन झाल्यानंतर त्यांच्या कुटुंबियांना न्याय मिळवून देण्यासाठी आलापल्लीवासियांकडून चक्काजाम आंदोलन करण्यात आले आहे. दक्षिण अहेरी परिसरातील सामाजिक कार्यकर्ते तथा बहुजन समाज पार्टीचे नेते श्री गणपतजी तावाडे आलापल्लीत एका मद्यपी पोलीस कर्मचाऱ्यांनी दुचाकीने मागून धडक दिल्यामुळे ज गंभीर जखमी झाले. त्यानंतर गेल्या दहा दिवसापासून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू होते. काल त्यांचे दुःखद निधन झाले. या निधनानंतर त्यांच्या कुटुंबियांना न्याय मिळवून देण्यासाठी आलापल्ली शहरातील मुख्य चौक असलेल्या वीर बाबुराव शेडमाके या चौकामध्ये चारही मार्गांनी नागरिकांनी मोठ्या संख्येने चक्काजाम आंदोलन केले आहे. या आंदोलनामध्ये त्यांनी गणपत तावाडे यांच्या कुटुंबियांना न्याय मिळवून देण्यात यावे अशी मागणी होत आहे. यावेळी मोठ्या संख्येने पोलीस बंदोबस्त देखील लावण्यात आलेले आहे.